हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर लहान मुलांचं ना खरंच कधी काय करतील ना काहीच सांगता येत नाही. तर टिया आज जेव्हा स्कूलला गेली होती तेव्हा सगळं व्यवस्थित होतं, पण जेव्हा ती स्कूलमधून आली तर तिने तिच्या आयडीचे असे दोन तुकडे केले होते. पण लहान मुलांवर चिडचिड आणि रागराग करून तर काहीच सोल्युशन मिळत नाही, कारण त्यांना प्रत्येक गोष्टीची तेवढी जास्त समज नसते. तर त्यामुळे मी तिला जास्त ओरडले नाही, फक्त विचारलं की कसं केलं टिया, असं नाही करायचं या गोष्टी, म्हणजे थोडंफार तिला समजावून सांगितलं. तर तिने पण सांगितलं की मम्मी मी काढलं होतं ते साईडला आणि त्याच्यानंतर असे दोन तुकडेच केले. तर आता दुसरं जर काही याला चिटकवलं तर ते चिटकेल, पण ते जास्त दिवस राहणार नाही. त्यामुळे मी म्हटलं की याला सेलोटेपच लावावी आणि सेलोटेप लावून व्यवस्थित असं मी पॅक करून ते आतमध्ये घातलं तर आता हे व्यवस्थित राहिले, कारण पूर्ण इयर हेच ID वापरायचं आहे. परत दुसरं ID जर म्हटलं तर मग ते खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. म्हणजे तेच की ॲप्लिकेशन करा नंतर मग मिळणार या सगळ्या गोष्टी. तर आता हे ID व्यवस्थित झालेलं आहे आणि ती गळ्यात घालून लगेच उड्या मारायलासुद्धा तयार झालेली आहे. तर चला हे तर झालंच. तर आज मी म्हटलं की जे काही माझं कपाट आहे साड्यांचं तर ते सगळं आवरावं. तुम्हाला समोरच्या साईडला दोन कपाट दिसत असतील, म्हणजे दोन पार्ट आहेत. तर त्यातलेच एका ह्याच्यामध्ये मी साडी ठेवलेली असते आणि आमच्या इकडे लाईटसाठीचे दोन बटन आहेत. तर हे इकडच्या साईडचं जे बटन आहे ते टियाने बंद केलं आणि मध्येच लाईट बंद केला होता. हे तिचं चालूच असतं. तर चला आता मी जे आहे ते सगळे साड्या ज्या आहेत ते आधी बाहेर काढून घेणार आहे आणि व्यवस्थित असं परत रिअरेंज करणार आहे. तर हे तर काम चालूच असतं, तसं तर मला हे सगळं धुणं तर पॉसिबल नाही आहे, म्हणून म्हटलं की आपण ह्याला व्यवस्थित एकदा काढून सगळं जे काय आहे ते व्यवस्थित लावायचं. कपाट पण थोडंसं पुसून घ्यायचं, जेणेकरून जी काही थोडीफार धूळ असते तर ती पण निघून जाईल आणि साड्या पण व्यवस्थित असं परत ठेवता येतील. म्हणजे आता आपल्याला दसरा म्हटलं की घटस्थापनेनंतर काही ना काही चालूच असतं, कलर्सचं झालं म्हणा किंवा कधी आपण कुठली वाटली तर साडी पण घालतोच, तर ते सगळं मी व्यवस्थित आता इथे ठेवून देणार आहे. त्यानंतर माझ्या याच कपाटामध्ये मी इथे असे जे काही आपल्याला सामान लागतं तर ते ठेवलेलं असतं. म्हणजे वेगवेगळ्या सेलोटेप आहेत इथे, पेपर टेप, फेविकॉल, डिंक, त्यानंतर काही रबर्स आहेत छोटे मोठे रबर बँड. तर सगळं व्यवस्थित आता मी इथे रिअरेंज करत आहे.
हे सगळं मी एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवलं होतं, पण तो बॉक्स पण खूप मोठा झाला आणि प्रत्येक वेळेला मग तो बॉक्स काढणं, त्यानंतर एवढं मोठं उगाचच जागा पण खूप जास्त घेत होता. त्यामुळे मी थोडासा शोध लावला आणि एक बॉक्स मिळाला मला छोटासा, तर त्याच बॉक्समध्ये मी हे सगळं व्यवस्थित असं ठेवत आहे. फायनली कमी जागेमध्ये बसेल असा बॉक्स तयार झालेला आहे आणि मस्त वाटतं जेव्हा असं छोटे छोटे आपण गोष्टी घरामध्ये अरेंज करून ठेवतो, कारण ते आपल्याला कमी वेळामध्ये मिळतातसुद्धा आणि पाहिजे ती गोष्ट वेळेवर मिळाली तर मग झालं, यापेक्षा दुसरा काहीच आनंद नसतो. कारण बऱ्याच वेळेला आपण खूप शोधाशोध करतो तरी आपल्याला काही वस्तू मिळतच नाही, तर त्यामुळे अशा घरच्या घरीच आपण छोटे मोठे अरेंजमेंट जर केली तर काही हरकत नाही. तर आता हे साड्यांचे जे कवर आहेत माझ्याकडे छोटे छोटे, म्हणजे सिंगल साडींचे तर कवर आहेतच, त्याच सोबत असे काही मोठेसुद्धा कवर्स आहेत ज्यामध्ये एक 4-5 साड्या बसतात आणि ह्या व्यवस्थितसुद्धा राहतात. तर माझ्या ज्या काही काठपदरच्या साड्या आहेत, म्हणजे ज्या आपण सणांनाच घालतो, तर त्या सगळ्या या बॉक्समध्ये ठेवलेल्या असतात आणि समोरच्या साईडला थोडंसं ट्रान्सपरंट पण आहे, तर ते दिसतं तसं की त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या साड्या ठेवल्यात, मग त्यानुसार आपण याच्यातल्या साड्या घेऊ शकतो. तर हे पण एक छान ऑर्गनायझर आहे, तुम्हाला पण पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. मी हे ऑनलाईनच मागवलेले आहेत. तर असे 4 आहेत, पण साड्यांसाठी मी एकच ठेवलेलं आहे. तर हे काठपदरच्या सगळ्या साड्या आता मी व्यवस्थित अशा ठेवल्या आणि त्यानंतर मग माझं जे काही आता बाकीच्या काही साड्या होत्या, फंक्शनल साड्या किंवा डेली यूजच्या साड्या, तर त्यावरती असतात. काठपदर साड्या माझ्याकडे खूप जास्त अशा काही नाही आहेत, कारण मी खूप जास्त साड्या घेण्यात येत नाहीत, कधीतरीच रेअरली साडी घेते, त्यामुळे तशा तर पाहायला गेलं तर जास्त साड्या नाही आहेत असं मला नेहमीच वाटतं. पण जेव्हा असं काही मी आवरायला घेते तर तेव्हा कळतं की खरंच अरे साड्या तर आहेत बऱ्यापैकी आपल्याकडे. तर 4-5 महिन्यांपूर्वी मी ही एक जॉर्जेटची साडी आहे सिक्वेन्स वर्कची, तर ही साडी मागे खूप ट्रेंडिंग होती, तर मी ही मागवली आहे आणि हे फंक्शनलसाठी किंवा पार्टीसाठी वगैरे खरंच खूप मस्त आहे. मला तरी ही खूप जास्त आवडली, कपडा पण छान आहे आणि दिसायलासुद्धा लुक एकदम भारी दिसतो. पण यावरचं जे ब्लाऊज आलं ते मी स्टिच न करता असं पिंक कलरचं मॅच केलं आणि त्यासोबत तसेच मी सेम म्हणजे जी साडीचा कलर आहे ग्रे कलर, तसेच मी याला नेटचा कपडा लावून स्लीव्ज लावून घेतल्या. तर अशापैकी तर हे खूप मस्त असं याचं लुक दिसतं आणि मला तर ही खूप जास्त आवडली. याचा मी जमला तर फोटोसुद्धा मी इथे शेअर करेलच. तर अशा काही साड्या आहेत तर त्या मी अशा सेपरेट सेपरेटच ठेवत असते सिंगल पाऊचमध्ये आणि त्या मग व्यवस्थित राहतातसुद्धा.
तर आता त्यानंतर माझ्याकडे ब्लाऊजचं पण भरपूर असं कलेक्शन आहे, कारण जेवढ्या साड्या तेवढे तर ब्लाऊज आहेत, पण त्यासोबत काही एक्स्ट्रा ब्लाऊज आहेत, जे की ब्लाऊज मी असे रेडीमेडसुद्धा विकत घेतलेले आहेत. तर त्यातलंच हा एक ग्रीन कलरचा आहे आणि आधीचे पण काही आहेत गोल्डन, सिल्वर अशा प्रकारचे हे ब्लाऊज आहेत. तर आता तेच मी सगळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आपल्याकडे काही असे रेडीमेड ब्लाऊज असणंसुद्धा गरजेचं आहे, म्हणजे आपण कधी कधी मॅच करू शकतो. तर त्यातलाच हे एक आहे ब्लाऊज पीसचा जो कपडा होता तर तो आताच्याच साडीचा होता आणि हे पण ब्लाऊज त्याच्यावरती मॅच होतं, तरी पण मी तो वेगळा स्टिच करून घेतलेलाच आहे. त्यानंतर सेम तसंच एक आहे सिक्वेन्समध्येच गोल्डनचं ब्लाऊज. तर हे दोन ब्लाऊज मी सोबतच घेतले होते, असंच बाहेरूनच म्हणजे घेतले होते, असं बाहेरच जेव्हा स्ट्रीट शॉपिंग करतो तर त्यावेळेला. आणि त्यानंतर हे ब्लॅक पण आहे, हे पण खूप छान दिसतं आणि कुठल्या पण साडीवर मॅच होतं. याच्यामध्ये पण सिक्वेन्स वर्क आहे. त्यानंतरचं हे ब्राऊन कलरचं आहे, तर हे ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे आणि हे पण खरंच खूप मस्त असं ब्लाऊज आहे. पण हे ब्लाऊज अजून तर काही वापरण्यात नाही आलं, म्हणजे वापरण्यासाठी म्हणून घेतलं होतं, पण तेव्हा ती साडी घालण्यातच आली नाही त्यामुळे. आणि हे ग्रीन पण असंच मी स्ट्रीट शॉपिंगमधूनच घेतलेलं आहे. तर असे माझ्याकडे एक 5-6 ब्लाऊज रेडीमेड आहेत आणि अजून एक आहे पिंक कलरचा, तर तो मला नंतर दिसला. तर एका पाऊचमध्ये मी असे सगळे जे ब्लाऊज आहेत तर ते रेडीमेड ब्लाऊज ठेवलेत. तर हा पिंक कलरचा ब्लाऊज आहे, हा पण खूप सुंदर आहे. तर असे सगळे ब्लाऊज मी आता हे एका पाऊचमध्ये ठेवते, जेणेकरून जेव्हा जे पाहिजे ते आपण याच्यामधलं काढून घेऊ शकतो. साडी काढायची आणि त्यानुसार मग कधी कुठला जर दुसरा घालायचा असेल तर तो पण घालता येतो. तर हे सगळे रेडीमेड ब्लाऊज एका पाऊचमध्ये ठेवलेले आहेत मी. प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज ठेवायचा असेल तर आपण ते पण ठेवू शकतो, पण जर आपल्याला कधी ऑड ब्लाऊज घालायचा असेल किंवा वेगळं थोडंसं मॅचिंग करायचं असेल तर त्यावेळेला मग हे व्यवस्थित इझी जातं, जेणेकरून आपल्याला जर कुठली साडी घालायची असेल आणि आपण त्यावरती मग असं सगळेच जर पाऊच काढले तर आपल्याला लक्षात येतं की याच्यावरती कुठला सूट होईल आणि आपण दुसरासुद्धा ब्लाऊज याच्यासोबत पेअर करू शकतो. तर त्यामुळे मी हे अशा प्रकारे ठेवते आणि ठेवायला आणि काढायलाही ते खूप सोपं जातं. तर दुसऱ्या पाऊचमध्ये जे ब्लाऊज आहेत तर त्यामध्ये मी सगळे जे काही लाँग स्लीव्जचे ब्लाऊज आहेत तर ते मी यामध्ये ठेवत असते. मग ते कुठल्या पण साडीवरचे असोत, पण लाँग स्लीवचे जे काही ब्लाऊज आहेत तर ते एका पाऊचमध्ये ठेवले जातात. तर अशा प्रकारे म्हणजे माझं जे काही आहे ते साड्या आणि ब्लाऊजचं अरेंजमेंट करत असते. तर ही माझ्या लग्नातली साडी आहे आणि त्याच्यावरती स्लीव्जवरती वर्क केलं होतं कुंदनचं, तर म्हणजे पॅच लावले होते त्याच्यावरती 2-3, तर ते आहे. त्यानंतरचं हे जे ब्लाऊज आहे ते असंच मी स्टिच केलं होतं, छान म्हणजे वाटलं असं कशावरती पण मॅच होईल म्हणून. आणि असे भरपूर काही ब्लाऊज आहेत तर ते प्रत्येक साडींवरचेच आहेत, तर ते अशा प्रकारे मी आता व्यवस्थित अरेंज करून देते. आणि त्यानंतर मग अजून एक पाऊच येणार ज्यामध्ये सगळे जे हाफ स्लीव्सचे ब्लाऊज आहेत तर ते ठेवले जातात.
आज मस्त असे सॉन्ग लावले होते मी बऱ्याच दिवसानंतर आणि सॉन्ग लावत लावत मी अशी कामे करत होते. तर भरपूर वेळ जातो कामांमध्ये, तर आपल्याला कधी कधी कंटाळा येतो. तर असं केलं ना तर मग काम पण लवकर होतं आणि कधी झालं ना ते खरंच लक्षात पण येत नाही. तर तेच मग इथे आमचं म्हणणं आणि गुणगुणणं चालू होतं. इकडे टियाचं पण तिचं तिचं चालू होतं आणि माझं इकडे काम तर करणं चालूच होतं. तर अशा प्रकारे आमचं काम असतं चालू. आणि टिया पण मध्ये मध्ये खूप लुडबुड करत असते, पण आता ती एवढी जास्त कामांच्या मध्ये मध्ये लुडबुड न करता तिचं तिचं काही ना काही चालू असतं. तर मुद्दामून माझ्यासमोर इथे मोबाईल घेऊन पडली होती. तिला किती वेळा सांगितलं की तू टिया साईडला बस तुझं तुझं, पण ती काय ऐकायला तयारच नव्हती. तर हे जे ब्लाऊज आहे ते माझं एंगेजमेंटच्या साडीवरचं ब्लाऊज आहे. म्हणजे आता या ब्लाऊजलासुद्धा जवळजवळ 5 वर्ष होत येतीलच एक महिन्यामध्ये. तर अशा प्रकारे हे सगळे ब्लाऊज माझे जे आहेत ते आता मस्त असं अरेंज करून झालेले आहेत. आणि साड्या पण काठपदर आणि पार्टीवेअर साड्या पण झालेल्या आहेत. ज्या अशा थोड्याशा म्हणजे लाईट वेट साड्या आहेत किंवा थोड्याशा डेली यूजच्या साड्या आहेत, तर त्या साड्या मी वरती अशा हँग करून ठेवत असते. तर त्या पण मी सगळ्या काढून तुम्हाला दाखवणार आहेच. पण त्याआधी मी सगळे आता हे ब्लाऊज असे व्यवस्थित ठेवून देते, जेणेकरून म्हणजे जागा पण होईल आणि सगळं असं व्यवस्थित आवरता येईल. काही साड्या मी अशा हँगरवरतीच लटकवून ठेवते, तर त्यातल्या आता काहींच्या घड्यासुद्धा मोडल्या होत्या आणि ह्याच सगळ्या अशा आता व्यवस्थित लावून ठेवायच्या आहेत. तर ह्या ज्या सगळ्या साड्या आहेत तर त्या एकदम कमी रेटच्या आहेत आणि थोड्याशा डेली यूज टाईप म्हणजे एकदम सिम्पलमध्ये आहेत. तसं तर मी डेली काही साड्या घालत नाहीच, पण जर कोणी आलं वगैरे तर त्यांच्यासाठी पण मग याच साड्या मी यातल्याच काही देत असते की डेली त्यांना घरी घालण्यासाठी. असं करून जेव्हा पाहिलं तेव्हा मला कळालं की माझ्याकडे खरंच भरपूर अशा साड्या आहेत, नाही म्हटलं तरी. आणि मग तरी पण असं वाटतं आपल्याला नेहमीच की साड्या घेतल्याच पाहिजेत. तर माझंही असं प्रकारे मी सगळ्या साड्यांचं जे काही आहे तर ते अशा प्रकारे मी ऑर्गनाईज करते, जसं की तुम्ही आता पाहिलेलंच आहे. तर आता तुम्ही कशा प्रकारे ऑर्गनाईज करता ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशा प्रकारे ऑर्गनाईज केलं म्हणजे जेव्हा आपल्याला सिम्पलमध्ये साडी पाहिजे असेल तर तेव्हा त्यावरती डायरेक्टली दिसतात. काठपदर जेव्हा घालायची असेल तर तेव्हा आपण डायरेक्टली पाऊच ओपन करून साड्या काढू शकतो आणि कुठली पाहिजे ती घेऊ शकतो. आणि ज्या काही पार्टीवेअर आहेत तर त्या पण एक सिंगल पाऊचमध्ये दिसतातच किंवा ज्या हेवी आहेत तर त्या लगेच ओळखता येतात आणि आपण मग त्यातल्या साड्या ज्या पाहिजे त्या घेऊ शकतो इझिली. म्हणजे आपल्याला मिळतात साड्या, खूप जास्त पसारा पण होत नाही आणि त्यासोबत जेव्हा पाहिजे तेव्हा ती कमी वेळेमध्ये मिळतात.
तर ही जी साडी आहे ही एकदम सिम्पल आणि एकदम डेली वेअरच आहे, फक्त हीच माझ्याकडे एक तेवढी जास्त साडी आहे. तर ही साडी पण असण्याचं कारण म्हटलं तर माझ्या आजीचं वर्षश्राद्ध होतं आणि तेव्हा जर साडी दिली तर ती वर्षभर किंवा म्हणजे आपल्याला कंटिन्युअसली वापरायचीच असते, म्हणून मी ही काढली होती. आणि मग मी ही एक दोन वेळेस घातली अशीच घरी आणि त्यानंतर मग आता मम्मी कधी आली किंवा कोणी आलं तर त्या पण मग डेलीमध्ये घालायच्या असतील घरी इथं साड्या, तर मग त्या याच साड्या घातल्या जातात. तर अशा प्रकारेच मग ही एक साडी आहे तशी माझ्याकडे आणि छान आहे, ही आठवण आहे माझ्या आजीची, त्यामुळे ही माझ्याकडेच असते. तर अशा प्रकारे माझं हे साड्यांचं कलेक्शन होतं. आणि नाही म्हटलं तरी मला असं वाटतं की माझ्याकडे खूप जास्त साड्या नाही आहेत किंवा मी सण वगैरे आले किंवा असं पर्टिक्युलरली साडी घेतेच असं काही नाही की दिवाळीला पण साडी घेतलीच पाहिजे, तशातला भाग नसतो, कारण कपडे पण घ्यायचे असतात, म्हणजे सगळ्याच वस्तू घेण्यात येत नाहीत, साडी कपडे असं सगळंच. तर त्यामुळे असं वाटतं की मला खूप कमी साड्या आहेत, पण आत्ता जर मी पाहिलं तर माझ्याकडे टोटल 25 साड्या निघाल्या, 24 ते 25 साड्या. तर असं तुमच्याकडे पण होतं का नक्कीच मला कमेंट करायला विसरू नका. आणि आता हे कपाट तर माझं सगळं व्यवस्थित असं आवरून झालं आहे आणि म्हटलं तुमच्यासोबत जे काही माझं कलेक्शन होतं तर ते पण शेअर करूया. तर अशा प्रकारे मी सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं आहे आणि आता ह्याचा तुम्हाला एक लुक पण दाखवते की कशा प्रकारे हे दिसतं ते. साड्यांचं कलेक्शन आणि साड्यांचं ऑर्गनाईज कसं करते मी त्या तर तुम्ही पाहिलेल्या आहेतच. तर त्यासोबत नंतर आता इथे एक लाईटचं जे आहे तर ते मला मिळालं बॉक्स, म्हणजे हा इथेच असतो असं पण. तर म्हटलं आता ह्याला पण 3-4 वर्ष झालेली आहेत, म्हणजे 3 वर्ष तर झाली आहेत. तर म्हटलं आता यावेळेस हे वापरायलाच काढावं. तसं मी कधी मधी काढत असते मूड आला तर, पण आता या दिवाळीसाठी तर त्यासाठी मी इथे परत एकदा जे काही लॅम्प आहेत म्हणजे लाईट्स आहेत दिवे, तर ते लागत आहेत की नाहीत तेच मी इथे चेक करत होते. आणि टियाचं चालू होतं की मम्मी मला हे खेळण्यासाठी पाहिजेत म्हणून, तर तेच मी त्याचा सगळं व्यवस्थित एकदा म्हटलं चेक करून ठेवावेत, जेणेकरून आता मग दिवाळीला किंवा दसऱ्याला आपण वापरणार तर डायरेक्टली मग लगेच सगळे लागतात की नाही हे चेक केल्याशिवाय आपल्याला पण ते सोपं जाईल. तर हे पण लगेच मी इथे व्यवस्थित असं चेक करून ठेवलं.
कपाट इथे ठेवण्यामागचं कारण म्हटलं तर तसं तर ते ओपन होतं, म्हणजे पूर्ण डोअर जे आहे ते ओपन होत नाही, पण आपल्याला जे काही पाहिजे ते प्रत्येक सामान आपण काढू शकतो, त्यामुळे इथेच ठेवलं, कमी जागेमध्ये बसलंसुद्धा. आणि दुसरीकडे जर ठेवलं तर मग इथे काय ठेवणार, ही जागा अशी पण वायाच गेली असती, तर त्यामुळे मी इथेच ठेवलेलं आहे. आणि ते असं पाहायला तुम्हाला वाटत असेल पण ते खरंच इझी आहे, म्हणजे एवढं पण काही असं अवघड नाही आहे. फक्त आतमध्ये एक जो ड्रॉवर आहे तर तो ओपन होत नाही आणि असं पण त्यामध्ये मी काहीच ठेवत नाही, त्यामुळे काही गरजच वाटत नाही. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.